राम राम मंडळी, आज बनवणार आपण अंडा करी. बघू शकता अंडे उकडायले, आपण उकडायला घालूया. उकडले आपले अंडे, सोलून घेऊया सगळे. हे बघा मंडळी, झालेले आहेत आपले अंडे, काढले टपर सगळे. कांद्याची पेस्ट घेतली आहे, कांदा भाजून. हे प्रिया मसाला आहे, खोबरं, लसण, अद्रकची पेस्ट आहे. थोडासा वाटलेला मसाला पण टाका तुम्ही, चांगलं चांगले राहते वाटलेले मसाले पण. तेल टाकून घेऊया आता. अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया आता. कांदा भाजून वाटलेला आहे. थोडीशी लाल चटणी, थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालून घेऊया. अंडे मिक्स करून टाकलेले आहे त्याच्यामध्येच. आपल्याला पाणी जेवढं लागतं तेवढं टाकून घ्या, टाकून घ्यायचं. थोडंसं खोबरं, एकदम साध्या सिंपल पद्धतीने रास असतात आपल्या रेसिपी सगळ्या. हे बघा अंडा करी आपली तयार आहे. पाच मिनटं ठेवूया गॅसवर असंच. थोडासा मसाला टाकलेला आहे, हे प्रिया मसाला, पहिला वाटलेला मसाला टाकला थोडासा. हे पण चांगला असते मसाला प्रिया. हो का, अंडा करी आपली तयार आहे. या मग मित्रांनो अंडा करी खायला. कोणाकोणाला आवडते साधी simple recipe, like comment subscribe करायला विसरू नका. बाय बाय, पुढच्या रेसिपीमध्ये भेटू.